नंदुरबार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पारंपरिक भाजीपाल्यासोबत अधिक उत्पन्न देणारे आणि शरीरास पोषक असलेले भाजीपाला उत्पन्न घेता यावे यासाठी कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार यांनी नंदुरबारमध्ये जांभळ्या रंगाची पत्ताकोबी, लाल मुळा आणि ब्रोकोली सारख्या वेगवेगळ्या फळभाज्यांची यशस्वी लागवड केली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसह नागरिकांना जीवनसत्वयुक्त भाजीपाला देखील मिळणार आहे. आपल्या नवनवीन प्रयोगातून शेतकऱ्यांचे जीवन सुखकर करण्यासाठी तत्पर असलेल्या नंदुरबार कृषी विज्ञान केंद्राच्या विषय तज्ज्ञांनी कृषी केंद्राच्या आवारातील शेतीत नंदुरबार जिल्ह्यासाठी वेगळे पीक असलेल्या लाल मुळा, जांभळ्या रंगाची पत्ताकोबी आणि ब्रोकोलीसारख्या फळभाज्यांचे उत्पादन घेतले आहे. विशेष म्हणजे यातूनही फळभाज्यांच्या पिकांचे प्रयोग यशस्वी असून यातून आता कृषी विज्ञान केंद्र ह्या फळभाज्या लागवडीसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणार आहेत. या तीनही फळभाजी पिकांसाठी सकाळच्या सत्रातील हवामान सरासरी पंचवीस ते रात्री पंधरा डिग्रीपर्यंत तापमानाची आवश्यकता असते. त्यामुळे रब्बीच्या हंगामात या पिकाची नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल भागात यशस्वी लागवड झाली आहे. जांभळ्या रंगाची पत्ताकोबी बियाणे लावून एकवीस दिवसात त्यांचे वाण करून ऐंशी ते शंभर दिवसात याच याचे पीक घेतले जाते आणि बाजारात याला साठ ते ऐंशी रुपयांचा भाव मिळतो. तर लाल मुळा हा लिव्हर आणि पोटाच्या डिटॉक्सिफिकेशनसाठी उपयुक्त मानला जातो.
मी डॉक्टर वैभव गुरुवे, अ, कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार येथे विषय विशेषज्ञ उद्यानविद्यामध्ये कार्यरत आहे आणि आपण कृषी विज्ञान केंद्र नंदुरबार येथे आपण लाल मुळा, ज्यालाच आपण फ्रेंच मुळा आपण म्हणतो, अ, याची इथे लागवड केलेली आहे. जर साधारणतः आपण जर बघितलं लाल मुळ्याची लागवड, तर आपण हिवाळ्यामध्ये याची लागवड करत असतो, जवळपास सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यामध्ये. आणि या पिकाचा जर आपण कालावधी बघितला तर जवळपास पस्तीस ते चाळीस दिवसाचा अ, या पिकाचा कालावधी आहे. आणि याची लावणी जी आहे ते आपण बियाण्यामार्फत करतो. जर आपण कंपॅरिझन जर बघितलं लाल मुळा आणि अ, साधा मुळा, तर लाल मुळ्यामध्ये अ, आपल्याला अँटीऑक्सिडंटचं जे प्रमाण आहे ते आपल्याला शंभर पटीने पांढऱ्या मुळ्यापेक्षा आपल्याला याच्यामध्ये जास्त बघायला मिळतं. सोबतच यामध्ये भरपूर प्रमाणात आपल्याला अँथोसायनिन पण आपल्याला अ, मिळतं, जे आपल्या शरीरासाठी चांगलं असतं. ते या पांढऱ्या मुळ्यामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही, म्हणून लाल मुळा हा चांगला मानला जातो. आणखी लाल मुळ्याचं जर बघित बघायचं झालं तर हा जे श शरीर आपण डि अ, जे आपण डि डिटॉक्स म्हणत असतो, तर सॉरी कट करता.